आपल्या लक्षात येईल कदाचित, मी मराठवाड्यातल्या अशा एका गावात आहे ज्या गावातली माणसं अगदी दिवसभर, दिवस निघाल्यापासून ते संध्याकाळ रात्र होईपर्यंत शेतात कामं करतात. यात तरुणही असतात आणि हेच तरुण, अर्थात त्यातले काही, अशा पद्धतीने एकादशीच्या दिवशी कीर्तन करतात. शहरात साडेदहाला आवाज बंद होतात, इथे साडेदहाला कीर्तन सुरू होते. म्हणजे लोकांच्या झोपेचं काय होत असेल याचा विचार करा.